नमस्कार. Vishwashanti Darshan मध्ये सर्वांचं मनापासून स्वागत. जाणीव जागृतीची निमित्त म्हणून वेगवेगळे आदर्श लख्खपणाने आपल्या समोर उभे राहावेत म्हणून जगभरात आणि अर्थातच संपूर्ण भारतभरातही वेगवेगळ्या औचित्य योगांवर वेगळे वेगळे दिनविशेष साजरे केले जातात. नव्या आशा नव्या दिशा घेऊन दरवर्षी जानेवारी महिना उजाडतो आणि त्या अनुषंगानं एक तेजस्वी गाथा घेऊन आपल्या समोर येतो युवा दिन अर्थात 12 जानेवारी. विश्वशांतीचं ब्रीद घेऊन अध्यात्म आणि विज्ञान यांची सांगड घालत ज्ञान विज्ञानाच्या माध्यमातून युवकांना आणि अर्थातच पर्यायानं समाजाला पुढे नेणारे विश्वशांतीचे उपासक डॉक्टर विश्वनाथ दा कराड यांचंही विवेकानंद हे दैवत आहे. आज या ठिकाणी त्यांच्या या ध्येयभूमीत, ध्यासभूमीत प्रख्यात अभिनेते, वक्ते, व्याख्याते, इतिहास, परंपरा, समाज या सगळ्याचं विलक्षण भान आणि अभ्यास असणारे राहुलजी सोलापूरकर स्वामी विवेकानंदांविषयी, युवा दिनाविषयी आपल्याला सांगण्यासाठी इथे आले. राहुलजी, स्वागत, मनापासून नमस्कार.
नमस्कार.
विवेकानंद त्यांचे विचार याविषयी आपण सांगता आहात. युवकांसाठी कोणता आदर्श आहे, हिंदुत्वाला कसं समजून घेतलं पाहिजे, ज्ञानाचा मार्ग काय आहे याविषयी खूप सोप्या भाषेत विवेकानंदांचं सोपेपण तुम्ही आमच्यापर्यंत पोहोचवतात. विवेकानंद म्हटलं की एक योद्धा संन्यासी अशी त्यांना उपाधी दिली जाते आणि वरकरणी बघता योद्धा आणि संन्यासी असं वाटतं की हे दोन वेगळ्या वृत्तींचं प्रतिनिधित्व करणारे शब्द आहेत. तर विवेकानंदांना योद्धा संन्यासी असं का म्हटलं जातं?
खरं सांगायचं तर याची अशी वैशिष्ट्यपूर्ण व्याख्या कोणी केलेली नाही, पण मला जो अभ्यास जो काही माझा आहे माझ्या अल्पस्वल्प मतीनुसार त्यात असं वाटतं की आपला धर्मग्रंथ आहे गीता. भले महाभारत व्यासांनी लिहिलं तरी गीता कोणाच्या तोंडी येते तर ती कृष्णाच्या येते.
कृष्णाच्या.
आणि कृष्णाने न धरी शस्त्र करी हे असं म्हणलेलं असलं तरी वेळ आली तेव्हा त्यांनी चक्रही हातात धरलं आणि वेळ आली तेव्हा रथाचं चाकही त्यांनी हातात घेतलं. पण जास्त वेळ त्यांनी फक्त अर्जुनाला उपदेश करून मार्गस्थ केलं, कार्यरत ठेवलं. पहिला योद्धा संन्यासी माझ्या मते तो आहे आणि त्या योद्धा संन्यासाची जी प्रेरणा आहे ती नंतरच्या काळात माझ्या मते घेतली आहे, ती आपण विवेकानंदांकडनं घेतली आहे. त्यामुळे माझ्यासाठी योद्धा संन्यासी म्हणजे जो कर्मयोगावर आधारित असं तत्वज्ञान मांडतो, नुसतं ते पुस्तकी तत्वज्ञान मांडत नाही, तर ते पुढं कसं नेलं पाहिजे या विषयावरती. म्हणजे एक सहज गंमत मला नेहमी वाटते की 1946 साली श्रोडिंजर नावाच्या एका शास्त्रज्ञाला नोबेल मिळालं. त्यांनी लिहिलेलं तत्वज्ञान काय होतं 46 साली, तर त्यांनी असं म्हटलं होतं की what is there in singular on earth is already somewhere in plural in the world. मग पिंडी ते ब्रह्मांडीचा अर्थ काय?
अणुरणीया थोकडा तुका आकाशा एवढा, असं म्हणण्याचा अर्थ काय? किंवा 1892 साली ज्या वेळेला विवेकानंद कन्याकुमारीला गेले आणि पोहत्यामधल्या खडकावर गेले आणि तिथे त्यांनी 25, 26 आणि 27 डिसेंबर 1892 3 दिवस पूर्ण साधना केली आणि त्यांनी असं म्हणलंय की मला आत्मानुभूती मिळाली त्यानंतर. आणि मग माझ्या असं लक्षात आलं की जे माझ्यात आहे ते तत्व आधीच संपूर्ण ब्रह्मांडात व्यापून राहिलेलं आहे. आणि ह्या कोणाला नोबेल नाही मिळालं.
कोहम त्याचं सोहम हा जो भाग आपल्याकडे आहे.
<laughs> 46 साली श्रोडिंजरला नोबेल मिळतं. अहो, पण आमच्या तत्वज्ञानात हे आधीपासूनच होतं. हेच विवेकानंदही म्हणतात, हेच संत तुकारामही म्हणतात. आठवण्याचं कारण कराड सर या प्रेरणेतनं काम करतायत. म्हणजे तुम्ही म्हणलात तसं 83-84 साली युवक दिनाचा विषय आला, पण 80 सालापासून कराड सरांनी विवेकानंदांना समोर ठेवून, हा, आणि त्यामुळे तोच सगळा विषय आपल्याकडे संत महंतांपासून सगळ्यांनी मांडलाय ना.
कराड सरांचं द्रष्टेपण.
त्यामुळेच स्वामीजींच्या व्याख्या सुद्धा वेगळ्या आहेत बघा. एज्युकेशन आजच्या काळात मी बघितलंय, मी परत त्याच ह्याच्याकडे येतो की व्हॉट्सअप विद्यापीठ नावाचा जो प्रकार सगळ्या मुलांच्या हातामध्ये आलाय, रोज कुठनं तरी माहितीची भरताड येते. माहितीची भरताड म्हणजे शिक्षण नाही, एज्युकेशन नाही. To educate means go towards something आणि विथ अ प्रॉपर मॅनर. तर एज्यू हा त्यातला महत्वाचा शब्द आहे. आता प्रश्न असा आहे की म्हणूनच स्वामीजी काय म्हणतात, education is the manifestation of the perfection of man which is already in man. म्हणजे पूर्णत्व तुमच्यात आहेच, त्याचा आविष्कार तुम्हाला होणं म्हणजे तुमचं शिक्षण होणं, तुम्ही संपृक्त होणं. आणि तसंच धर्माच्याही बाबतीत ते तेच म्हणतात की religion is the manifestation of divinity of man which is already in man. मला स्वतःला नेहमी असं वाटतं की इतक्या सोप्या पद्धतीने तुमचा धर्म म्हणजे काय, आणि धर्म म्हणजे आचरण्याचा धर्म आहे, पोथ्या पुस्तकांमधला धर्म नाही. स्वामीजी तसे वागले, त्यामुळे तो आचरण्याचा तुमचा धर्म काय आणि त्यासाठीचं शिक्षण घेणं म्हणजे काय. कारण तुम्ही जर सकृत दर्शनी बघायला गेलात तर स्वामीजी आपण ज्याला आजच्या काळात विशेषतः मुलांना जे असतं ना की मला 98.82 पडले आणि मग मी इंजिनिअरिंगला गेलो, मला 99.13 पडले वगैरे, स्वामीजींना 48% आहेत बीएला. त्यातही तत्वज्ञान आणि इंग्रजी या दोनच विषयात चांगले मार्क आहेत, बाकीच्या विषयांमध्ये नाही, त्यांना गती नव्हती फारशी. पण त्यांच्याच एका प्रोफेसरनी त्यांना मात्र त्यांच्या तत्वज्ञानातल्या गतीमुळे वेळीच रामकृष्ण परमहंसांकडे पाठवलं होतं की तुला जे प्रश्न पडतायत ते प्रश्न सोडवणारा एकच माणूस आहे, त्याच्याकडे जा म्हणून. आणि म्हणून रामकृष्ण परमहंस गुरु झाले. बरं, लहान मुलांचे खेळ आपण बघतो ना, म्हणजे आठवलं म्हणून सांगतो की किती गंमत असते.
आई वडिलांनी लिहून ठेवलेली, विशेषतः आईने लिहून ठेवलेली, कारण ती बिले म्हणायची, तिने कधीही त्याला नरेंद्र म्हणून हाक मारली नाही, बिले. तर तिने लिहिलंय की बिलेचे लहानपणीचे खेळ बघूनच मला विचित्र वाटायचं. त्याचं कारण चार मुलं मुली एकत्र आली, हात धरून मग चला काय साई सुट्ट्यो वगैरे आपण करतो, आणि मग काय रुमाल पाणी खेळलं, कोणी काय चेंडू घेऊन खेळलं, कोणी अजून लगोरी, कोणी विटी दांडू. तर ज्याच्यावर राज्य येईल त्यांनी सांगायचं आज तुझी पाळी, तू सांग आज खेळ काय खेळायचा आहे. तर हा बिले लहानपणी हात धरून सगळे गोल उभे राहिले की म्हणायचा चला आज आपण ध्यान ध्यान खेळूया. हा खेळ असतो. आणि इतक्या सहजगत्या तो ध्यानात जायचा की ध्यानात हा बाहेर येईल की नाही वाटावं. म्हणजे असं वडिलांनी पण त्यांच्या लिहून ठेवलंय. आणि सगळ्यात महत्वाचा भाग, ज्या वेळेला ते रामकृष्णांना भेटले त्यानंतर रामकृष्णांनी असं लिहून ठेवलंय की नरेंद्र हा जन्मतःच ध्यान सक्त आहे. म्हणजे ध्यानासाठी वेगळी उपासना त्याला करावी लागत नाही, त्याच्या आतच ते आहे, तो म्हणेल त्या क्षणाला ध्यान लावू शकतो. हा जो भाग सगळा होता ना स्वामीजींचा, हा भाग आपल्याला आत्मसात करायचा असेल तर आपल्याला त्या मार्गानेच गेलं पाहिजे आणि काम केलं पाहिजे, तरच ते होऊ शकतं असं माझं मत आहे. आणि हे करत असताना सर्वसामान्यांना केंद्रीभूत ठेवून त्यांनी केलेलं तत्वज्ञानाचं काम, त्यांनी केलेलं धर्माचं काम, त्यांनी केलेलं वेदांताचं काम, हे सगळं सामान्य माणसांसाठी. म्हणून परत परत मी म्हणतो, दरिद्र देवो भव, चांडाल देवो भव, रोगी देवो भव, मूर्ख देवो भव, हे चार आयाम ऋग्वेदापासल्या आयामांपेक्षा वेगळे त्यांनी जे दिले ते फार महत्वाचे.
जे मगाशी तुम्ही कर्मयोग म्हणालात त्याच्या अनुषंगाने हे त्यांचे ह्या सगळ्या देवांना त्यांनी नमन केलेलं आहे.
अगदी बरोबर, अगदी बरोबर, अगदी बरोबर.
भक्तियोग, ज्ञानयोग आणि कर्मयोग याबद्दलचे जे विवेकानंदांचे विचार आहेत तर ते आज कशा पद्धतीने उपयुक्त आहेत आणि ते नेमके कशा पद्धतीने मांडणी आहे त्याची याविषयी सांगा.
खरं सांगायचं तर आपल्या हिंदू धर्मामध्ये या चार अत्यंत महत्वाच्या पायऱ्या मानल्या गेल्या आहेत की ज्या मार्गाने तुम्हाला मोक्षाकडे जायचंय त्या मार्गाने जा. कोणी ज्ञानयोगाच्या मार्गाने जाईल, कोणी भक्तियोगाच्या मार्गाने जाईल, कोणी राजयोगाच्या मार्गाने जाईल किंवा मग कोणी कर्मयोगाच्या मार्गाने जाईल. पण स्वामीजींनी त्याच्यामध्ये जी म्हणजे वैशिष्ट्य दाखवली आहेत ना, ते वाचल्यानंतर लक्षात येतं की स्वामीजी म्हणतात कुठलाच एक मार्ग योग्य नाही. पण मग आपल्याला असं वाटतं अरे असं कसं म्हणतात ते, इतकी वर्ष हे तत्वज्ञान आपल्याकडे मांडलं गेलं नाही कसं? तर ते त्याला उदाहरण देतात. ते असं म्हणतात ज्ञानयोग फार सुंदर, सगळ्यात लवकर मोक्षापर्यंत पोचता, पण ते घेण्याच्या नादात तुम्ही इतके कोरडेपणा येतो तुमच्यामध्ये की दुसऱ्याची म्हणजे सहवेदना, समवेदना हा जो शब्द आपण वापरतो ह्याच्यापासून तुम्ही बाहेर जाता. म्हणून नुसता ज्ञान उपयोगाचा नाही, ज्ञानयोगाला भक्तियोगाची जोड असली पाहिजे. का? कारण भक्तियोगात एकदा गेलात की समवेदना सहवेदना येते. पण नुसता भक्तियोग घेऊ नका असं इथे म्हणतात. का? कारण नुसता भक्तियोग घेतलात तर काही कारणाने तुम्ही भावविव्हल होता, आणि भावविव्हल झालात की कर्मापासून दूर होता, ज्ञानापासून दूर होता, मग फक्त तुम्ही भावनेच्या आहारी जाता. म्हणून मग या दोन्हीला जोड तिसरी द्यावी, ती कर्मयोगाची द्यावी.
म्हणजे एकीकडे तुमच्याकडे भावनाही असली पाहिजे, दुसरीकडे तुमच्याकडे बुद्धीही असली पाहिजे आणि तिसरीकडे तुमच्याकडे कर्मयोगही असला पाहिजे. ह्या तिन्हीची सांगड घाला आणि ह्या तिन्हीची सांगड घालूनही तुम्हाला त्या मार्गाने नुसतं जाता येणारच नाही. म्हणून मग राजयोग, राजयोग याचा अर्थ सिंहासनावर बसणं अशा अर्थी राजयोग नाही. राजयोगाचा अर्थ कुणाला तरी मोठ्या माणसाला गुरुपदी मानणं आणि त्यांनी तुम्हाला मार्गक्रमणा देण्यासाठी दिशा देणं, त्या मार्गावर चालण्यासाठी. ह्या चारीचा समन्वय जेव्हा कराल तेव्हाच तुम्हाला मोक्षाच्या दिशेने, त्या अंतिम ध्येयाच्या दिशेने जाता येईल असं स्वामीजी म्हणत राहतात. त्यामुळे एका कुठल्या तरी योगाच्या दिशेने जाणारी, कदाचित आपल्याकडे पूर्वी हठयोग येऊन गेले, भक्तियोगाच्या मार्गाने जाणारे वारकरी संप्रदायातले लोक असतील, त्यांचं असं म्हणणं आहे की तुमच्याकडे जिव्हाळा आहे, तुमच्याकडे बाकी सगळं आहे, पण ती सहवेदना असताना तुमचं कर्म नका विसरू, कारण भावनेच्या आहारी कर्म विसरलं जातं आणि कर्म विसरायला लागलं की आपोआपच बुद्धीचाही नाश होतो. त्यामुळे तेही आवश्यक आहे. आणि या सगळ्याला कोणीतरी गुरु नेमा की जो तुम्हाला आकार देईल, दिशा देईल, आशा देईल आणि त्या मार्गावर तुम्ही चालू शकाल. हे चारी योगांचं महत्व आहे असं मला मनापासून वाटतं.
आजच्या या भागातून आजच्या पुरता निरोप घेतो आहोत. पुन्हा भेटूया पुढच्या भागात. नमस्कार.
आणि त्याविषयी स्वामीजींनी लिहून ठेवलंय की काय अवस्था होती माझी, मग मला कशा पद्धतीने सुरेंद्रनाथ बॅनर्जींकडनं मार्गदर्शन मिळालं महाविद्यालयामध्ये असताना, मग नंतर इतर लोक कशी भेटत गेले.